डिझाईन तर तुम्ही परफेक्ट बनवता, छान बनवता, पण इंस्टाग्रामवर किंवा कुठेही डिझाईन तुम्ही अपलोड केली तर तुम्हाला असं वाटतंय की डिझाईन ब्लरी दिसतेय किंवा डिझाईनची क्वालिटी जी आहे लॉस झाली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये Photoshop मध्ये डिझाईन एक्सपोर्ट करताना कुठली सेटिंग वापरायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण गुगलला जाऊया आणि सर्च करूया इंस्टाग्राम पोस्ट साईज रेशो. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता इंस्टाग्रामच्या स्टँडर्ड साईज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. तर बघा, स्क्वेअर साठी आहे one zero eight zero by one zero eight zero pixel, landscape साठी one zero eight zero by five six six pixel आणि पोर्ट्रेट साठी आहे one zero eight zero by one three five zero pixel. तर अशा प्रकारे ह्या इंस्टाग्रामसाठी स्टँडर्ड साईज आहेत, या तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण Photoshop मध्ये इंस्टाग्रामसाठी एक स्टँडर्ड साईज घेऊया पोस्टसाठी. तर तुम्ही पाहू शकता, बघा मी ही साईज घेतली आहे one zero eight zero by one zero eight zero आणि पिक्सेल मध्ये घेतली आहे बघा. Colour profile S R G B two point colour bit eight bit आणि कलर मोड जो आहे आर जी बी कलर हा ठेवायचा. तर आता आपण पेज क्रिएट करून घेऊया. आता आपण काहीतरी टेक्स्ट टाकून याच्यावरती डिझाईन तयार करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सेटिंग सांगण्यासाठी मी एक पेज क्रिएट करून त्याच्यावर डिझाईन बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला तर आपण आता एक्सपोर्ट करूया. एक्सपोर्ट करण्यासाठी सगळ्यात वरची जी लेअर आहे त्याच्यावरती जाऊन control alt shift E press करायचे, म्हणजे ती लेअर मर्ज होईल. त्यानंतर आता फिल्टरमध्ये जाऊन शार्पन मध्ये जाऊन अनशार्प मास्क असं करायचंय.
त्यानंतर एक्सपोर्टवर जाऊन एक्सपोर्ट ॲज वर क्लिक करायचे. तुम्ही साईज बघू शकता वन एक्स, आणि मी जशी साईज ठेवली आहे तशी साईज तुम्हीच ठेवायची आहे.
Inbuilt color.
आणि आता इनबिल्ट कलर प्रोफाईल वर क्लिक करायचंय आणि नंतर आता आपली डिझाईन जी आहे एक्सपोर्ट करायची आहे. एक्सपोर्ट करण्यासाठी तुमचं लोकेशन चूज करून आता तुम्ही तुमची डिझाईन आहे ती एक्सपोर्ट करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून तुमचा प्रॉब्लेम जो आहे सॉल्व्ह झालाच असेल. अजूनही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला अजून फोटोशॉप वापरताना कुठल्या कुठल्या अडचणी येतात, तर त्यावरही आपण व्हिडिओ बनवूया. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.